लोकांना राजकारण म्हटलं की लगेच दोन गोष्टी डोळ्यासमोर येतात. एक म्हणजे सत्ता मिळवण्यासाठी चाललेली झुंज आणि दुसरं म्हणजे एकमेकांवर केलेले जोरदार हल्ले. पण खरी गोष्ट अशी आहे, या बाह्य युद्धाच्या मागं एक शांत, मजबूत आणि कायमस्वरूपी असं नातं लपलेलं असतं आणि ते नातं म्हणजे दोस्तीचं नातं. बरोबर ऐकलं. आजवर सभागृहात एकमेकांवर घणाघाती टीका करणारे, एकमेकांच्या पक्षावर ताशेरे ओढणारे हे नेते सभागृहाबाहेर मात्र एकाच टेबलावर बसून चहाचा कप आणि हशा टवाळक्या करत असतात. राजकारणात हे एक असं नातं आहे जे सत्तेच्या गणितापलीकडचं आहे. कधी शाळेतली, कधी कॉलेजातली, तर कधी राजकारणातच जुळलेली ही दोस्ती आयुष्यभर टिकते. आणि महाराष्ट्राच्या राजकारणात अशी अनेक मैत्रीची उदाहरणं आहेत जी नव्या पिढीला आदर्श ठरतील. पक्ष वेगळे, विचार वेगळे असले तरी माणुसकी आणि दोस्ती कायम ठेवणारे अनेक नेते आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणात आहेत. ही नाती फक्त दिखाव्याची नसतात, तर सुखदुःखात एकमेकांसोबत उभे राहणारी असतात. आज या व्हिडिओच्या माध्यमातून अशाच काही राजकारणातल्या मैत्रीच्या गोष्टी जाणून घेऊया. जुन्या पिढीचा ज्यावेळेस आपण विचार करतो, जुन्या पिढीची दोस्ती ही विचारांच्या पलीकडचं नातं आहे. क्रमांक एक वर आहेत बाळासाहेब ठाकरे आणि sharad pawar. महाराष्ट्राच्या राजकारणात या दोघांची मैत्री म्हणजे एक अद्भुत करणारी कहाणी आहे. बाळासाहेब ठाकरे हे शिवसेनेचे आहेत आणि sharad pawar हे राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक आहेत. या दोघांचेही राजकीय विचार पूर्णपणे भिन्न होते. एकमेकांवर दोघंही जाहीरपणे टीका करणं हे त्यांच्या राजकारणाचा भाग होता, तरीही त्यांच्यात एक अनोखा आदर आणि विश्वास होता. त्यांची मैत्री ही कधीच जाहीर झाली नाही, पण वेळोवेळी ती समोर आली. बाळासाहेब ठाकरे जेव्हा आजारी होते तेव्हा शरद पवारांनी त्यांची भेट घेतली होती, जी या अघोषित मैत्रीचा पुरावा होती. राजकारण एकीकडे आणि माणुसकी एकीकडे हा आदर्श या दोघांनी महाराष्ट्राच्या राजकारणात जपला. क्रमांक दोन, vilasrao deshmukh आणि gopinath munde या दोघांची दोस्ती तर राजकारणात एक आदर्श म्हणून ओळखली जाते. लातूर आणि बीड जिल्ह्यातून एकाच काळात राजकारणात आलेले हे दोन नेते कायम एकमेकांच्या सोबत होते. विरोधी पक्षात असूनही त्यांच्यातील मैत्री कधीच कमी झाली नाही. मुंडे यांच्या निधनानंतर विलासराव खूप हळहळले होते. त्यांची मैत्री ही मतांवर आणि विचार विचारधारेवर मात करणारी होती. क्रमांक तीन, सुशीलकुमार शिंदे आणि vilasrao deshmukh हे दोन्ही नेते काँग्रेसचे होते आणि मुख्यमंत्रीपदाचे दावेदार होते, पण त्यांच्यात कोणतीही स्पर्धा नव्हती. ते दोघे जणू एकाच घरातील भाऊ असल्यासारखे वागले. एकाच पक्षात असल्यामुळे त्यांचं नातं अधिक घट्ट झालं होतं. क्रमांक चार, sharad pawar आणि nitin gadkari. भाजप आणि राष्ट्रवादीचे दोन नेते राजकीय भूमिकांमध्ये कितीही वेगळे असले तरी त्यांच्यात एकमेकांबद्दल खूप प्रचंड आदर आहे. गडकरी नेहमी पवारांना आपला मार्गदर्शक मानतात. पवारांनीही गडकरींच्या कामाचं अनेकदा कौतुक केले. विकास कामांवर अनेकदा ते एकत्र येतात आणि चर्चा करतात. हे नातं आपल्याला शिकवतं की राजकारण एकीकडं आणि विकासाचं राजकारण एकीकडं.
या मैत्रीच्या गोष्टी फक्त जुन्या काळात होतात अशातच भाग नव्हता. नव्या पिढीनं सुद्धा आणि अलीकडच्या पिढीनं सुद्धा या सगळ्या मैत्रीच्या गोष्टी जपलेल्या पाहायला मिळतात. ajit pawar आणि devendra fadnavis सभागृहात एकमेकांना कोट्यावधींचे विनोद आणि टोमणे मारणारे हे नेते सभागृहाबाहेर मात्र एकमेकांचे चांगले मित्र आहेत. अजितदादांच्या धारदार बोलण्यावर फडणवीस नेहमी शांत आणि संयमी प्रतिक्रिया देतात. यामागं परस्पर आदर आहे. मतभेदांपेक्षा माणूस पण मोठं असतं या दोघांनी त्यांच्या कृतीतून दाखवून दिले. devendra fadnavis आणि eknath shinde भाजप आणि शिवसेनेची युती झाली त्यामागे केवळ राजकीय समीकरण नव्हतं, तर या दोघांमधील मैत्री आणि विश्वास खूप महत्त्वाचा होता. त्यांनी अनेकदा जाहीर कार्यक्रम कार्यक्रमांमध्ये एकमेकांची प्रशंसा केली आहे आणि सत्तेपेक्षा सहकार्याला महत्त्व दिले. जयंत पाटील आणि उद्धव ठाकरे ही दोस्ती तर शाळेपासूनची. दादरच्या बालमोहन शाळेत हे दोघं एकत्र शिकले. राजकारणात आल्यावर काही काळ ते एकमेकांच्या विरोधात होते. नंतर महाविकास आघाडीच्या निमित्तानं ते पुन्हा एकत्र आले. ते आजही एकत्र आहेत. त्यांची मैत्री आजही कायम आहे. राज ठाकरे आणि आशिष शेलार मनसे आणि भाजपचे हे नेते राजकीय भूमिकांमध्ये कितीही वेगळे असले तरी त्यांच्यातली मैत्री जगजाहीर आहे. अनेकदा ते एकमेकांच्या घरी जातात, भेटतात आणि एकमेकांच्या आयुष्यात आपुलकीनं सामील होतात. रक्षा खडसे आणि प्रीतम मुंडे या दोघींची मैत्री खूप जिव्हाळ्याची आहे. दोघींनी खासदार म्हणून एकत्र काम केलंय. रक्षा खडसेंनी केंद्रीय मंत्रिपदाची शपथ घेतली तेव्हा प्रीतम मुंडे संसदेत नसल्यामुळे त्यांना अश्रू अनावर झाले होते. हा प्रसंग त्यांच्या मैत्रीची खोली दाखवतो. युवा नेत्यांची मैत्री जर आपण पाहिलं तर नव्या पिढीच्या नेत्यांनी ही परंपरा पुढे चालू ठेवली. युवा नेते आदित्य ठाकरे आणि रोहित पवार या दोघांनीही मैत्री जपली. सभागृहात एकत्र काम करताना ते नेहमीच युवा पिढीला मार्गदर्शन करतात. मित्रांनो, या सगळ्या मैत्रीच्या दोस्तीच्या गोष्टी आपल्याला एक महत्त्वाचा संदेश देतात. राजकारण क्षणिक असतं, पण माणूस म्हणून एकमेकांशी जोडलेलं नातं खूप मोठं आणि दीर्घकाळ टिकणारं असतं. विरोध करणं हा राजकारणाचा भाग असला तरी वैयक्तिक शत्रुत्व बाळगता कामा नये. आजच्या काळात जिथं प्रत्येकजण एकमेकांना शत्रू मानतो, अशा परिस्थितीत ही मैत्रीची उदाहरणं म्हणजे एक नवा श्वास आहे. जरी परंपरा पुढे चालू राहिली तर आपल्या राजकारणात सहिष्णुता, सुसंवाद आणि समजूतदारपणा अधिक मजबूत होईल. ही सगळी उदाहरणं आपल्याला एक गोष्ट शिकवतात, राजकारण तात्पुरतं पण माणुसकी ही कायमची असते. सत्ता येते, सत्ता जाते, पद बदलतात, पण मैत्रीचं नातं हे अबाधित राहिलं पाहिजे. आजच्या ध्रुवीकरणाच्या काळात मतभेदांच्या पलीकडे जाऊन सौहार्द जपणं हीच खरी राजकीय परिपक्वता आहे. ही मैत्रीची उदाहरणं जर नव्या पिढीनं पुढे नेली तर महाराष्ट्राचं राजकारण अधिक सुसंवादी, सहिष्णु आणि माणुसकीनं भरलेलं होईल. राजकारण बदलतं, पक्ष बदलतात, पण खरी दोस्ती ती बदलत नाही, ती फक्त वाढत जाते. राजकारणातल्या मैत्रीवर तुम्हा सगळ्यांना काय वाटतं comment बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.